मिरजेत बालगंधर्व नाट्यगृहात महिला सलामत अल्पसंख्याक लोकसंचालित साधन केंद्राची नववी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. या कार्यक्रमास माविव सांगलीचे वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी कुंदन शिनगारे, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी कल्पेश उमरणीकर, लेखा अधिकारी विनायक कुलकर्णी, मिरज पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक सपना मॅडम तसेच प्राध्यापक अब्दुल जमादार यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमास गौरव प्राप्त करून दिला. कार्यक्रमाची सुरुवात मुरलीधर महिला अल्पबचत गटातील महिलांनी भजन, गवळणी, देवीची गाणी, माऊली माऊली नृत्य सादर केले. यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आले. यानंतर सामूहिक प्रार्थना होऊन वातावरण आध्यात्मिकतेनं भारलं गेलंय. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ व स्मृती चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक सलामत अल्पसंख्याक लोकसंचालित साधन केंद्र मिरज सी एम आर सीचे व्यवस्थापक सीमा भोसले यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संस्थेच्या वार्षिक अहवालाचं प्रकाशन करण्यात आले. संस्थेच्या अध्यक्ष रिजवान नदाफ यांनी वर्षभरातील कार्याचा आढावा घेत अहवालाचं वाचन केले. यानंतर पोलीस उपनिरीक्षक सपना मॅडम यांनी महिलांच्या संरक्षणासंदर्भात कायदेविषयक माहिती दिली. कार्यक्रमामध्ये आदर्श कार्यकारिणी म्हणून सौ छाया राजपूत यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी कुंदन शिनगारे यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर जिल्हा समन्वय अधिकारी कल्पेश उमरणीकर यांनी आभार मानले.